नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागानं महत्त्वाचे जे काही मागच्या काळामध्ये निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयावर एक नजर टाकणार आहोत. म्हणजे कोणकोणते असे निर्णय होते की जे शेतकऱ्यांसाठी होते, काही सर्वसामान्यांसाठी होते आणि असे महत्त्वाचे निर्णय कोणकोणते झालेले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्यामध्ये महत्त्वाचं आहे एक की राज्याचं वाळू धोरण दोन हजार पंचवीस. कारण या अगोदर जी पद्धत होती त्या पद्धतीमध्ये घरकाम ज्यांना करायचं होतं, बांधकाम करायचं होतं, अशा व्यक्तीला वाळू मिळत नव्हती. त्यासाठी लिलाव पद्धतीचं वाळू धोरण या शासनानं या दोन हजार पंचवीस मध्ये आणलेलं आहे. आणि या माध्यमातून ज्या घरकाम करायचंय, ज्यांना बांधकाम करायचंय अशा व्यक्तींना ही वाळू मिळणार आहे. त्यानंतर जे घरकुल बांधकाम कामगार आहेत, या घरकुल बांधकाम करणाऱ्यांना सुद्धा दहा टक्के वाळू यामध्ये आरक्षित केलेली आहे आणि त्या माध्यमातून ही त्यांना मोफत वाळू दिले जाणार आहे. हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, फेसलेस नोंदणी म्हणजे एक जिल्हा एक नोंदणी. जर आपल्याला आपल्या एकाच जिल्ह्यामध्ये आपण कुठं जमीन घेतली असेल, जागा घेतली असेल, प्लॉट घेतला असेल तर आपल्याला कोणत्याही तालुक्यात त्यासाठी नोंदणी करता येते. या अगोदर ही नोंदणी करण्यासाठी आपल्याला ज्या तालुक्यात जमीन घेतलेली असेल, प्लॉट घेतलेला असेल तेथेच जाऊन नोंदणी करता येत होती. मात्र आता त्या जिल्ह्यामधील कोणत्याही तालुक्यामध्ये नोंदणी करता येते. यामुळे त्या व्यक्तींचा वेळही वाचणार, जाण्यायेण्याचा पैसाही वाचणार आणि आपण जिथं आहोत तिथून ही नोंदणी करता येणार आहे. हा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे अभियान एक जून पासून चालू केलेलं आहे आणि या अभियानामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतील, जमिनीबाबत अडचणी असतात, शेतरस्त्याच्या अडचणी असतील, फेरफार नोंदीच्या अडचणी असतील, काही रजिस्ट्री करता येत नाही म्हणून असतील, सात बाराच्या संबंधित असतील, ज्या ज्या काही शेतकऱ्याच्या अडचणी असतील या महाराजस्व अभियानामध्ये सोडवल्या जाणार आहेत. आणि याच महाराजस्व अभियानामध्ये पुन्हा एक निर्णय घेतलेला आहे की माझी जमीन माझा हक्क. कारण या अभियानामध्ये सुद्धा ज्या अडचणी असतात त्या अडचणीवर अभ्यास केला जाणार. त्यामध्ये काही तांत्रिक गोष्टी असतील, त्यासंबंधी काही ऑनलाईन पद्धतीमध्ये बदल करायचे असतील, म्हणजे शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात या अडचणी जाणून घेण्यासाठी सुद्धा एक समिती स्थापन केलेली आहे आणि राज्यस्तरीय समिती यावर अभ्यास करून ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीवर मात करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करण्यास धोरण विशेष अभय योजना हा सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा शेतकऱ्याच्या संबंधितला एक निर्णय आहे जिवंत सातबारा मोहीम.
ही जिवंत सातबारा मोहीम, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनीच्या सातबारावर जे काही समजा त्यांचे पूर्वज, वडील, आजोबा यांचीच नाव होती आणि ते हयात नाहीत, अशा व्यक्तींची नावं सातबारावर होती. म्हणून त्या व्यक्तीला पीक विमा घेण्यासाठी म्हणा, पीक विमा भरण्यासाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही कामासाठी ज्या अडचणी येत होत्या त्यासाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरुवातीला ही जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात आली आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांनी राबवली, म्हणून तीच मोहीम परत आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा राबवण्यात आली. आणि या मोहिमेमध्ये जवळपास पाच लाखाच्या वर या सातबारा जिवंत करण्यात आले आहेत. म्हणजे त्यावर त्या व्यक्तीचे जे आज हयात आहेत, जे हयात नाहीत त्यांची नावं काढून यांची नावं तिथं नोंदवण्यात आलेली आहेत. म्हणजे ती जिवंत सातबारा मोहीम सुद्धा एक चांगला निर्णय या शासनाने घेतलेला होता. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच वेळा बांधकामासाठी शासकीय बांधकाम असेल किंवा खाजगी बांधकाम असेल यावेळेस वाळू मिळत नाही, कधीतरी पावसाळा असतो अशा वेळेस वाळू मिळत नाही. त्यासाठी वाळू धोरणामध्ये सुद्धा एक एम सँड म्हणजे दगडी वाळू, खडीपासून तयार केलेली वाळू ही वापरण्याचं आणि त्यासाठी जे काही क्रेशर असतात त्या क्रेशरला उद्योगाचा दर्जा देण्याचं काम हा निर्णय सुद्धा एक चांगला निर्णय या शासनाने घेतलेला आहे. आणि त्यानंतर महत्वाचा असा शेतकऱ्यांचा शेतात जाण्यासाठी रस्ता नसणारा म्हणजे महत्वाचा निर्णय की प्रत्येक सातबारावर शेत रस्त्याची नोंद, म्हणजे ज्या शेताच्या जवळून रस्ता आहे, शिव आहे, अशा सर्व सातबारावर त्या शेत रस्त्यांची नोंद करणं हा सुद्धा महत्वाचा निर्णय. कारण यामध्ये महत्वाच्या शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी येतात शेतात जाण्यासाठी, रस्ता असला तरी इतर शेतकरी जाऊ देत नाहीत. मग जर याची सातबारावर नोंद असेल तर तो रस्ता कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे सातबारावर शेतरस्त्याची नोंद करण्याचा निर्णय सुद्धा या महसूल विभागाने एकदम चांगला निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ई मुद्रांक, आपल्याला जर ई मुद्रांक प्रमाणपत्र हवं असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या हे ई मुद्रांक प्रमाणपत्र मिळवू शकतो. हा सुद्धा एक महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना मुरुम लागत असेल, कधी खडी लागत असेल, दगड लागत असतील तर त्यासाठी शासनाला महसूल भरावा लागायचा. मात्र जर आपल्या शेतातील ती खडी असेल, मुरुम असेल, माती असेल तर त्यासाठी आता आपल्याला कोणताही महसूल भरण्याची गरज नाही. आपण आपल्या शेतातील घर बांधकामासाठी किंवा रस्त्यासाठी किंवा आपल्या शेतात काही वळणं टाकायचे असतील अशा वेळेस तर त्यासाठी हा मुरुम, वाळू किंवा खडी हा मोफत घेण्याचा मिळण्याचा निर्णय सुद्धा एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बरेचसे घरकुल आलेले आहेत, मात्र या घरकुल धारकांना वाळू मिळत नव्हती. मात्र ही रॉयल्टीची पावतीच ज्या ज्या घरकुल धारकांना वाळू पाहिजे त्या घरकुल धारकांना तहसील मार्फत त्यांच्या घरपोच ती रॉयल्टी देण्याचं काम सुद्धा या शासनानं चांगलं घेतलेलं आहे. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसाठी तहसील कार्यालयाकडून बरीचशी कागदपत्र लागत असतात आणि त्यासाठी जे पाचशे रुपये शुल्क लागत होतं ते सुद्धा शुल्क माफ करण्याचा निर्णय या शासनाने घेतलेला आहे. म्हणजे जे मुद्रांक शुल्क लागतं ते शुल्क यापुढं या विद्यार्थ्यांना कोणतेही महसूल विभागाच्या संबंधित जर कागदपत्र लागत असतील तर ते पाचशे रुपये शुल्क सुद्धा माफ करण्याचा एक चांगला निर्णय शासनाने घेतलेला आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे जमिनीवरून वाद होत असतात. या शेतकऱ्याला वाटतं माझी जमीन त्याच्या नावावर आहे, त्याची जमीन माझ्या नावावर आहे आणि असे शेतकऱ्यांचे जे वाद होत असतात त्यासाठी शासनाने या अगोदर बऱ्याच दिवसापासून सलोखा योजना राबवलेली आहे आणि या सलोखा योजनेच्या माध्यमातून फक्त एक हजार रुपये मुद्रांक शुल्क लागून आपण एकमेकाच्या नावावर असलेली जमीन आपण आपल्या नावावर करू शकतो. या सलोखा योजनेला सुद्धा मुदत वाढ दिलेली आहे, कारण तिची मुदत संपलेली होती. मात्र बरेचशा शेतकऱ्यांचे जमिनीचे वाद असतात म्हणून या सलोखा योजनेला सुद्धा मुदतवाढ दिलेली आहे. या व्यतिरिक्तही बरेचसे शासनाने महसूल विभागाच्या माध्यमातून निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचे शेतकऱ्याच्या संबंधित जे आहेत सलोखा योजना आहे, शेत रस्ता आहे, असे जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. या व्यतिरिक्तही काही निर्णय आहेत मित्रांनो, मात्र शेतकऱ्यांसाठी जे गरजेचे होते तेवढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे निर्णय कसे वाटले? आपण या निर्णयाचा लाभ घेतलाय का? आपल्या शेत रस्त्यासाठी अडचणी असतील किंवा सलोखा योजना असेल, या सर्व योजनांचा आपण जो ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी फायदा करून घेतला पाहिजे. अशी ही महत्त्वाची शासन निर्णयासंदर्भात महसूल विभागाचे जे निर्णय घेतलेले आहेत त्या संदर्भात माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.